नमस्कार, माझे नाव निशा नितीन पाटील, इयत्ता पाचवी, रायगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगडे. आम्ही आपल्यासमोर सादर करीत आहोत एक पाठ. पाठाचे नाव आहे कठीण समय येता.
पाठाचे लेखक आहेत मनोहर भोसले. कृष्णाआटी वसलेले राजपूर हे गाव साखर कारखान्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात ऊस पिकवले जाते. ऊसाची वाहतूक बैलगाडीतून केली जाते. कारखान्यापर्यंत कच्चे पक्के रस्ते आहेत. एकामागून एक ऊसाच्या गाड्या कारखान्यापर्यंत जातात. एके दिवशी बैल थकल्यामुळे एक बैलगाडी इतर बैलगाडीपेक्षा बरेच मागे राहिली होती. मुंडासे गुंडाळलेला गाडीवान गाडी हाकत होता. गाडीवर त्याची आठ सात वर्षाची मुलगीही बसली होती. बाजूला त्याची बायको बसली होती.
ती बैलगाडी बंधाऱ्यालगतच्या उताराला लागली. रस्त्याच्या बाजूला खोदलेल्या खड्ड्याजवळ येता जावा झाला. बैलगाडीचे एक चाक निघून बाजूला पडले होते. बैलगाडीचे एक चाक निघून बाजूला पडले होते. गाडी गाडीचे गाडी बैलगाडी एक बैलगाडी एका बाजूला जाऊन कळल्यामुळे गाडीवानाची बायको त्या खड्ड्यात पडली. वरून तिच्या वरून ऊसाचे बांधे तिच्या अंगावर पडू लागले.
नेमक्या याच वेळी नेमक्या याच वेळी दोन स्थानिक तरुण दोन स्थानिक तरुण बाईकवरून बाईकवरून कारखान्याकडे निघाले होते. त्यांनी हा सारा प्रसंग पाहिला आणि रस्त्याच्या कडेला बाईक लावून पहिल्यांदा गाडीवानाकडे धावले. पहिल्यांदा त्यांनी बैलाचा गलफा सोडला. नंतर गाडी नंतर गाणी वा गाणी गाडी वाहनाकडे वळले. गाडीवान जखमी मुलीला उच घेऊन सकू सकू म्हणत गाडीभोवती फिरत व्याकुळ होऊन बसला होता. ते पण त्याच्या बायकोचा काही ठाव ठिकाणा लागला नाही. बाईकवरून आलेल्या एका मुलाने प्रसंगावधानी बाईकला किक मारली किक मारली आणि शाळकरी मुलांचे पाढे ऐकायला येत होते त्या दिशेला बाईक पळवली. शाळेच्या पायरीशी बाईक लावून थेट वर्गात शिरला. सरांसमोर हात गुरुजींसमोर हात जोडून उभा राहिला आणि म्हणाला, सर प्लीज, रस्त्याच्या कडेला एक गा गाडी ऊसाची गाडी पलटी झालेली आहे आणि त्याच्या खाली एक बाई दबून बसली आहे. त्या बाई त्या बाईचा जीव वाचायला हवा. सर्व मुलांनी एक एक ऊसाचे बांधे उचलले तर त्या बाईचा जीव वाचू शकतो. चला ना प्लीज.
शिक्षकांनी लगेच सूचना केली, मुलांनो, आपल्या शाळेच्या बाहेर अपघात झाला, तिकडे लवकर चला, शाळेच्या बाहेर पडा. तुफान आल्याप्रमाणे वर्गातले सारे व्यक्ती सारे विद्यार्थी वर्ग बाहेर आहेत. सर्व विद्यार्थ्यांना घेऊन शिक्षक घटनास्थळाकडे गेले.
पलटी झालेल्या गाडीजवळ येताच दोन्हीकडून वाहने अडवण्यासाठी चार चार मुलांनी चार चार मुलांनी रस्त्यावर आडवी साखळी केली आणि का बाकीच्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाने भ दोन खड्डे पाडून गाडी सरळ केली. काही मुले भराभरा ऊस उपसू काही मुले भराभरा ऊस उपसू लागली. ऊसाच्या ढिगाऱ्याखाली गाडीवानाची बायको लिपशीत पडली होती. कारण सगळ्यांच्या काळजात धस्स झाले, कारण तिचा श्वासही गुदमरला होता.
ते दोन तरुण शिक्षक गाडीवान मोठ्या कष्टाने त्या बाईला खड्ड्यातनं बाहेर काढले आणि एका झाडाखाली आणले. गाडीवानाची मुलगी शॉक बसल्यासारख्या भेदरल्या नजरेनं आईकडे पाहत लागली. त्या विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थ्यांनी त्या बाईच्या हातपायाचे तळवे घासायला सुरू केले. त्यात एका मुलीने त्या बाईचे प्रथम कृत्रिम श्वास सुरू करण्यात चालवला. बऱ्याच प्रयत्नानंतर हालचाल झाली. आहो म्हणून त्या बाईने आपल्या मुलीला मिठी मारली. सगळ्यांना असे वाटले. मुलीचे डोळे पाणावले. त्या सगळ्यांना त्या बाईमध्ये आपापली आई दिसली असावी.
इतक्यात शाळेतून आणखी काही मुले घेऊन मुख्याध्यापक त्या ठिकाणावर पोहोचले. त्या बाईच्या जखमी झालेल्या जखमी पट्टीवर बांधून ते ओढेल लावला.
इतक्यात एक सुमो गाडी आली. ती विद्यार्थ्यांनी थांबवली. त्यांच्यातले प्रवासी खाली उतरले आणि गांभीर्य जाणून त्यांनी आपली गाडी ॲम्ब्युलन्सप्रमाणे वापरायला दिली. त्या तरुणाच्या मोटारसायकलच्या मागे लाल रंगाचा एक विद्यार्थी बसला होता. पुढे सुमो पुढे सुमो गाडीच्या पुढे लाल रंगाचा रुमाल बांधून ती पुढे निघाली. समोरून येणारी वाहन बाजूला होत होती.
जखमी मायलेकी आणि एक तरुण तरुण आणि एक तरुणी शिक काही विद्यार्थ्यांना चार विद्यार्थ्यांना घेऊन त्या गाडी ती गाडी ती गाडी रुग्णालयाकडे निघाली. त्या रुग्णालयाकडे निघाली. इकडे अपघात झाल्याची बातमी कळताच मा पुढे गेलेले गाडीवान मागे फिरले. त्यांनी त्यां आणि काही गाडीवान पुढे निघाले. त्यांना त्यांनी ती पलटलेली गाडी बैलांसह मार्गी लावली आणि तेही रुग्णालयात पोचले. त्या दोन तरुणांनी रुग्ण कारखान्याच्या अधिकाऱ्यांना फोन लावून कळवल्यामुळे तेही रुग्णालयात पोचले. रुग्णालयात पोचले. त्या उस कर्जाने आणि उसळमारीने खेचलेल्या त्या गाडीवानांना काळजी वाटत होती, आधीच काळजी वाटत होती. आणि त्याच्या जखमी कुटुंबाला अधिकाऱ्यांनी धीर देऊन म्हणाले, तुम्ही काळजी करू नका, तुमच्या मदतीला किती लोक आले ते पहा. गाडीवान आधीच गोंधळला होता. त्याच्या पाठीवर हात ठेवून शिक्षक म्हणाले, तुमची बायको जिवंत आहे हीच लाखमोलाची गोष्ट. तू तुम्ही तुम्ही काळजी करू नका, त्या लवकर बऱ्या होतील. कारखान्याचे अधिकारी म्हणाले, तुझ्या दवाखा तुझ्या दवाखान्याच्या खर्चाचे आम्ही पाहू आणि तुझ्या कामाचेही पाहू. आणखी काय हवे असल्यास सांग तुला. धक्का बसलेल्या त्या गाडीवानाला हुंदके आवरता आवरेनात. त्या हुंदके आवरता आवरेनात. अधिकाऱ्यांचे आश्वासन देऊन त्याने अधिकाऱ्यांचे व गुरुजींचे पाय धरून अश्रूंना वाट मोकळी करून दिली.
ज्या दोन तरुणांनी मदत केली ते पत्रकार होते. त्यांनी अपघाताची अपघाताची बातमी फोटोसह वृत्तपत्रातून प्रसिद्ध केली. विद्यार्थ्यांनी केलेल्या व्यवस्थापनाबद्दल त्यां सगळ्यांनी त्यांचे कौतुक केले. अनेक मान्यवरांनी शाळेला अभिनंदनाची पत्रे पाठवली.
धन्यवाद.